धामणगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता सुरू झाली होती, तर सायंकाळी 6 वाजता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी मतदारांनी मोठ्या संख्येत मतदान केंद्रावर येऊन मतदान केले. सोबतच धामणगाव विधानसभा क्षेत्रातील महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांनी आपल्या कुटुंबासह मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी सुद्धा केंद्रावर जाऊन मतदान केले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर निलेश ताराचंद विश्वकर्मा यांनी सुद्धा मतदान केले. महिला, पुरुष, युवक, युवती, दिव्यांग बांधव, वृद्ध व्यक्तींनी सुद्धा मोठ्या संख्येत मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मोठ्या प्रमाणात सर्वत्र पोलीस बंदोबस्त चोख लावण्यात आला होता. येत्या 23 तारखेला मतमोजणी होणार असून यामध्ये कोण्या उमेदवाराच्या हाती विजयाची धुरा येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.